यामध्ये अपर्णा बेदरे यांनी विविध प्रकारच्या डिशेस तयार केलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणूयात की त्यांच्या या पाककृतीमध्ये त्यांनी कुठल्या डिशेस मांडलेल्या आहेत.
नमस्कार सर, मी गायत्री चौधरी आणि कुमारी अपर्णा बेदरे. तर इथे मी जे विविध कडधान्य आहेत तर या कडधान्यापासून हे विविध पदार्थ तयार केलेले आहे आणि मी हे जी पाककृती तयार केलेली आहे, पाककृतीमध्ये जे वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत याची सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की याच्यामध्ये सगळ्या कडधान्यांचा वापर झालेला आहे. इथे तुम्हाला जे दिसत आहे की सगळी कडधान्यांचा इथे वापर केलेला आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे जे पदार्थ मी बनवलेले आहेत याच्यामध्ये तेलाचा एक अंश देखील वापरलेला नाही. तर आज आपल्याला माहिती आहे की आपलं दगदगीचं जीवन आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या शरीराला आपण पाहिजे त्या प्रमाणामध्ये समतोल आहार घेऊ शकत नाही. मग मी ठरवलं की असा खूप पदार्थ बनवण्यापेक्षा बऱ्याच पदार्थामधून आपण वेगवेगळे विटॅमिन्स घेण्यापेक्षा एकाच पदार्थामधून जर आपल्याला सगळे जीवनसत्वे मिळाली तर हे खूप चांगलं आहे. आणि म्हणून इथे मी सगळ्यात पहिले ही भाकरी बनवलेली आहे. तर याच्यामध्ये हे जे सगळे कडधान्य आहेत, ज्वारी, बाजरी, चवळी, मसूर, नाचणी आणि सोयाबीन, त्याचप्रमाणे मूग आणि मटकी हे देखील मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्याच्यापासून ही भाकरी तयार केलेली आहे. हे आहे थालीपीठ. हे जे बनवलेलं, जे दळून आणलेलं पीठ होतं त्याच्याच वापरामधून तिखट मीठ, थोडंसं तीळ आणि ओवा आणि थोडंसं लसूण जिऱ्याची पेस्ट असं घालून तेलाचा अजिबात वापर न करता हे थालीपीठ इथे बनवलेत. ही पारंपरिक रेसिपी आहे. आज काळाची गरज आहे की ह्या ज्या जुन्या आणि पारंपरिक रेसिपी आहेत तर त्या आपल्या मुलांना माहिती झाल्या पाहिजे आणि त्यांनी त्या खाल्ल्या पाहिजेत. त्याच्यानंतर इथे जे अंकुरित ही जी कडधान्य आहेत तर या अंकुरित कडधान्याचा वापर करून इथे हे आप्पे बनवलेले आहेत आणि इडली देखील त्यापासूनच तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे इथे हा दुसरा एक पदार्थ आहे मुठे. तर हे मुठे देखील याच्यामध्ये हे जे पीठ तयार करून आणलेलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं हिरवा कांदा घातलेला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालून त्याच्यापासून हे मुठे तयार केलेले आहेत. त्याचप्रमाणे परत एक मी हा सलाद तयार केलेला आहे ज्याच्यामध्ये सगळे अंकुरित कडधान्य आहेत आणि त्याच्यामध्ये वरून फक्त तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे हा एक सलाद देखील तयार केलेला आहे आणि ही पूर्णतः कडधान्यापासून बनलेली ऑइल फ्री रेसिपी आहे.
Okay, thank you.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.